नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गणेश माले आपणा सर्वांचं Super Study Corner मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत आणि येस, एक आनंदाची गोष्ट आहे की यापुढे आपले सेशन जे आहेत ते आपण कंटिन्यू करणार आहोत. लाईव्ह सेशन्स आपले सुरू राहणार आहेत. येणाऱ्या सरळ सेवा सर्व भरतीसाठी, मग त्याच्यामध्ये पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, PDCC भरती असो किंवा इतर कोणत्याही येणाऱ्या ज्या भरती असतील त्या सर्वांसाठी आपण एकत्रितरित्या जी तयारी आहे ती बेस्ट तयारी आपल्या चॅनलवर करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढील सेशन जे आहे कंटिन्युअसली पाहत राहा. सरळ सेवा भरतीसाठी अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचे अतिसंभाव्य प्रश्न जे आहेत ते आजच्या या सेशनमध्ये आपण इथे पाहणार आहोत. आणि आजचा पहिला प्रश्न जो आहे तो पहिला प्रश्न या ठिकाणी आपण बघायला सुरुवात करूयात. बघा, आता पहिला प्रश्न असं दिलेला आहे, डाईसवर दिलेला प्रश्न आहे. कंबाईन आपण विविध टॉपिक्सचे एकत्रितरित्या जे प्रिपरेशन जे आहे ते आपण इथे करणार आहोत. पहिला प्रश्न दिला, एकाच फाशेच्या तीन भिन्न स्थिती दर्शवलेल्या आहेत आणि चार असलेला जो पृष्ठभाग आहे त्या पृष्ठभागाच्या विरुद्ध बाजूला येणारी जी संख्या आहे ती कोणती असेल. बघा, पहिलाच प्रश्न आहे आणि जो की आपण डाईसवर ठेवलेला आहे, डाईसवर आधारित प्रश्न आहे. बघा, आता याच्यामध्ये आपण ज्यावेळेस प्रश्न सॉल्व्ह करतोय मग त्याच्यामध्ये आपल्याला एलिमिनेशन रूल वापरता आला तर आपण तो वापरतोय किंवा आपण या ठिकाणी वन फेस कॉमन किंवा टू फेस कॉमन वापरत असतोय. ठीक आहे, आपल्याला चार असलेल्या पृष्ठभागाच्या विरुद्ध कुठली संख्या येईल ती बघायची. ठीक आहे, आता आपल्याला इथे दिसते चार, चारच्या शेजारी दोन आणि सहा दिसते. अच्छा बघा, इथे आपल्याला एक सहा भेटला या ठिकाणी. ठीक आहे, आणि हा एक सहा भेटला, म्हणजे आपण या ठिकाणी रूल वापरू शकतो वन फेस कॉमन वाला. समजून घ्या, जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी देखील लक्षात घ्या कशा पद्धतीने रूल अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, चला तर इथे आपल्याला सहा दिसतंय. सहा पासून आपण क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये जर आलो तर सहा नंतर एक दिसतंय, नंतर तीन दिसतंय. या केसमध्ये बघा सहा नंतर चार नंतर दोन दिसते. बघा सहा पासून पहिले चार दिसलं, नंतर दोन दिसलं. याचाच अर्थ एकच्या विरुद्ध चार आहे, चारच्या विरुद्ध एक असणार आहे. म्हणजे पर्याय सी जे आहे ते पर्याय सी आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. अंडरस्टूड? चला तर इथे आपला पहिला प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. ऑप्शन सी जे आहे ते ऑप्शन सी आपला करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊयात. क्वेश्चन नंबर टू बघा, thirty percent and twenty percent च्या अलग दोन सवलती आपल्याला दिलेल्या आहेत. टू सक्सेसिव्ह डिस्काउंट्स आपल्याला दिलेले आहेत, thirty percent and twenty percent. दोन्हीच्या समतुल्य एकच सवलत म्हणजे जे सिंगल डिस्काउंट असेल यांच्यामधील जो फरक आहे तो फरक आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. किती आहे? झिरो टक्के आहे, दोन टक्के आहे, चार टक्के आहे की सहा टक्के आहे? यापैकी काय उत्तर येईल ते आपल्याला इथे सांगायचं आहे.
चला बघा, पटापट रिप्लाय आले पाहिजेत विद्यार्थी मित्रांनो. आणि येस, आपले सेशन जे आहेत ते सेशन्स आपले यापुढे युट्यूबवर सुरू राहणार आहेत आणि रेग्युलरली तुम्हाला नवनवीन जे सेशन्स आहेत ते बघायला भेटतील. पोलीस भरतीची सिरीज आपण सुरू करणार आहोत, सरळ सेवा भरतीची सिरीज आपण सुरू करणार आहोत. ओके, टायमिंग्स जे आहे ते सकाळी किती वाजता ठेवायचं, आठ वाजता ठेवायचं, नऊ वाजता ठेवायचं, एकदा मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोल पोस्ट करेल. ठीक आहे, तर त्या पोलवर तुम्ही जरूर कमेंट करा, जेणेकरून मला समजेल की कुठल्या टायमिंगला आपले सेशन्स प्रॉपर राहतील, एकतर सकाळी किंवा रात्री. ठीक आहे, चला तर बघा इथे आपल्याला दोन सक्सेसिव्ह डिस्काउंट दिलेले आहेत. एक दिलेला आहे थर्टी पर्सेंट, दुसरा दिलेला आहे ट्वेंटी पर्सेंट. अच्छा, जर आपण दोन बघितले लगातार आपल्याला हे डिस्काउंट जर आपण बघितले तर यांची जर आपण टोटल करतोय तर आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट दिल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला भेटलेलं आहे. ठीक आहे, परंतु एक प्राइस आहे त्याच्यावर बघा एक काय दिलेले आपल्याला दोन सलग सवलती दिलेल्या आहेत, सक्सेसिव्ह डिस्काउंट दिलेला आहे. आपल्याला एक सिंगल डिस्काउंट जो आहे तो काढायचा झाला तर आपण बघा काय करू शकतो. सपोज आपण बघा आता वन मायनस जर या पद्धतीने जर आपण बघितला, ठीक आहे, या आपण ए बी सी डी आपण करूयात. बघा ए प्लस बी, ठीक आहे, minus A into B divide by या ठिकाणी आपण हंड्रेड करूयात. ठीक आहे, चला तर आता बघा रे इथे काय दिलं होतं, पहिला डिस्काउंट जो होता तो होता थर्टी, नंतरचा आहे ट्वेंटी, म्हणजे फिफ्टी मायनस जर आपण या ठिकाणी बघितलं तर A into B twenty, thirty into twenty divide by hundred केलं तर आपल्याला काय भेटते इथे थ्री इंटू टू सिक्स आणि हे फिफ्टी मधून सिक्स गेलं फोर्टी फोर पर्सेंट. म्हणजे जर सिंगल डिस्काउंट बघितलं तर सिंगल डिस्काउंट आपल्याला भेटलेला आहे forty four percent, right. Single डिस्काउंटचा जर आपण विचार केला तर आपल्याला तो भेटलेला आहे फोर्टी फोर पर्सेंट. मग आपल्याला इथे झिरो पर्सेंट नाही येते विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. या केसमध्ये पंढरीजी कसं करायचं तर आपल्याला एक एकूण डिस्काउंट पन्नास टक्के होता, थर्टी प्लस ट्वेंटी करून भेटला आणि सिंगल डिस्काउंट जो होता तो काय केला आपण D one plus D two minus D one into D two by hundred करू शकतो किंवा आपण ए बी पकडलं तरी चालेल. ठीक आहे, तर बघा ए होतं आपलं थर्टी, बी होतं ट्वेंटी, यांचे टोटल भेटले पन्नास वजा A into B divide by hundred, तर आपल्याला इथे दिसते सिक्स पर्सेंट होत आहे, म्हणजेच हे टोटल फोर्टी फोर पर्सेंट आलेलं आहे. तर डिफरन्स जो बघायला भेटला फिफ्टी मायनस फोर्टी फोर म्हणजे सिक्स पर्सेंट एक डिस्काउंट मधील फरक जो आहे तो फरक आलेला आहे सिक्स पर्सेंट. हे आपल्याला उत्तर म्हणून इथे निवडायचं होतं. ओके, चला व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक जरूर करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून बाकी स्टुडंट्स देखील आपल्यासोबत जॉईन होतील. चला आता जाऊयात आपण पुढील प्रश्नाकडे, क्वेश्चन नंबर थ्री.
या उदाहरणामध्ये बघा एक प्रश्न आणि दोन विधाने वन आणि टू अशा पद्धतीने आपल्याला दिलेले आहेत. आता विधानांमध्ये दिलेली माहिती जी आहे ती माहिती खालील प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी पुरेशी आहे का हे ठरवायचंय. बघा डेटा सफिशियन्सी वाला हा क्वेश्चन आहे. आता जर आपण पहिला विधान जर आपण बघितला, ठीक आहे, तर आपल्याला दिलेलं आहे वर्गमुळात ए बरोबर बी आणि दुसरं विधान दिलेलं आपल्याला ए प्लस बी बरोबर ट्वेल्व दिलेलं आहे, बरोबर. आपल्याला विचारलं काय, जर ए आणि बी हे दोन्ही धनपूर्णांक असतील तर ए पेक्षा बी किती टक्क्यांनी लहान आहे, ए पेक्षा बी ही संख्या किती टक्क्यांनी लहान आहे, हे उत्तर देण्यासाठी माहिती पुरेशी आहे का हे विचार करायचा आपल्याला. आता वर्गमुळात ए बरोबर बी दिले आपल्याला, वर्गमुळात ए बरोबर बी, आपल्याला ए बी ची व्हॅल्यू माहिती आहे का? नाही माहिती आहे. ठीक आहे, त्यामुळे आपण तिथे रिलेशन जे आहेत ते आपल्याला काही क्लिअरली बघायला भेटणार नाही, सांगता येणार नाही, म्हणजे हे इंडिव्हिज्युअली सफिशियंट नाही आहे. आपण दुसरे जर विधान बघितलं तर A plus B is equals to twelve आपल्याला बघायला भेटतंय. मग A plus B is equals to twelve, मग आता हे टोटल बारा येण्यासाठी आपण ए ची व्हॅल्यू किती घ्यायची, वन पासून बघा ए झिरो घेतलं, ए वन घेतलं तर बी इलेव्हन येईल, ए टू घेतलं तर बी टेन होईल, ए थ्री घेतलं तर बी नाईन होईल. अशा पद्धतीने पॉसिबिलिटीज भरपूर साऱ्या बनतायत, है ना. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी हे इंडिव्हिज्युअली आपल्याला सांगता येणार नाही. ठीक आहे, मग आता जर आपल्याला इंडिव्हिज्युअली दोघांमधून उत्तर भेटत नाही, आपण त्यांना एकत्र करू. अच्छा, एकत्र केलं म्हणजे दोन्ही विधानांचा एकत्र विचार केला तर आपल्याला वर्गमुळात ए बरोबर बी दिसते. अच्छा बघा, वर्ग संख्या समजा ए एक पकडली तर B one, one plus one twelve भेटणार नाही. ठीक आहे, ए फोर पकडली तर बी ट्वेल्व येईल, बी टू येईल. ए फोर पकडले तर बी टू येईल, म्हणजेच काय झालं रे, हे फोर प्लस टू सिक्स बनतं, इथे ट्वेल्व दिले जमणार नाही. ए जर आपण नाईन पकडले तर बी थ्री होईल, म्हणजेच काय होईल रे, A nine plus B three twelve होत आहे आणि वर्गमुळात नऊ बरोबर तीन हे देखील मॅच होत आहे. म्हणजेच काय झालं रे, ए ची व्हॅल्यू नाईन आहे, बी ची व्हॅल्यू थ्री आहे, तर ए पेक्षा बी किती टक्क्यांनी लहान आहे हे जर आपल्याला उत्तर द्यायचं झालं, ठीक आहे, सॉरी ए बी पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे असं विचारलं तर आपण म्हणजे आपल्याला माहिती जी आहे ती माहिती ते सांगता येईल, लहान आहे मोठं आहे काय आहे ती गोष्ट आपल्याला इथे सांगता येणार आहे. ठीक आहे, तर याचाच अर्थ काय होईल, आपल्याला दोघांना एकत्र करून जे उत्तर आहे ते काढता येऊ शकतात, है ना. तर म्हणजेच होईल आपलं उत्तर काय येईल, दोघांना एकत्रित करून आपल्याला प्रश्नाचं उत्तर जे आहे ते उत्तर देता येणार आहे. चला, तर हे उत्तर होईल मग, सॉरी सॉरी आपल्याला उत्तर द्यायचंय तर इथे पर्याय दोन नाही, पर्याय निवडूयात आपण. इथे बघा इथे पर्याय डी आपलं उत्तर येईल. जर प्रश्नाचं उत्तर दोन्ही विधानांचा एकत्र वापर करून उत्तर देता येत असेल, परंतु दोन्ही विधानांपैकी एक एका विधानाचा एकट्याने वापर करून उत्तर देता येत नाही. पर्याय चार जे आहे ते पर्याय चार आपल्याला इथे निवडावं लागेल. ओके, चला जाऊयात आपण पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक चौथा, क्वेश्चन नंबर फोर. बघा सहा व्यक्ती आहेत, P one, P two, P three, P four, P five, P six. सुरू होणाऱ्या आठवड्याच्या सोमवार ते शनिवार या दिवसांपैकी वेगवेगळ्या दिवशी, त्याच क्रमाने असणं काही आवश्यक नाहीये, दिल्लीला गेलेले आहेत. ओके, अच्छा दोन व्यक्ती पी फाईव्हच्या आधी गेलेले आहेत, दोन व्यक्ती पी फाईव्हच्या आधी गेलेले. बघा ही पहिली व्यक्ती, त्यानंतर दुसरी व्यक्ती, तिसरी व्यक्ती, चौथी, पाचवी, सहावी, सहा व्यक्ती आहेत. पी फाईव्हच्या आधी दोन व्यक्ती गेलेले आहेत, म्हणजे पी फाईव्ह तिसऱ्या क्रमांकावर आलेले आहे. अच्छा पी वन आणि पी फाईव्ह यांच्या दरम्यान दोन व्यक्ती गेलेले आहेत. पी वन पी फाईव्ह मध्ये दोन व्यक्ती म्हणजे पी वन तर शेवटी येणार, कारण पी फाईव्ह तिसरा आहे तर पी वन शेवटला गेलेला आहे. पी टूच्या लगेच आधी लगेच नंतर पी थ्री गेलेलं आहे. बघा पी टूच्या लगेच नंतर पी थ्री गेलेलं आहे आणि पी थ्री आणि पी सिक्स यांच्या दरम्यान एक व्यक्ती गेलेली आहे. अच्छा मग आता जर आपण या ठिकाणी बघितलं तर बघा रे, हे पी टू पी थ्री जे आहे इथे ठेवायला गेलो तर पी थ्री आणि पी सिक्स मध्ये एक व्यक्ती ठेवता येणार नाही, त्यामुळे यांना सुरुवातीला ठेवावं लागेल की सर इथे पी टू पी टू नंतर लगेच पी थ्री गेलेला आहे आणि पी थ्री आणि पी सिक्स दरम्यान एक व्यक्ती गेलेली आहे, तर इथे पी सिक्स जाईल, मग राहिलेलं पी फोर इथे जाणार. ओके, तर मग आता हे कसे गेले रे, सहा व्यक्ती सुरू होणाऱ्या आठवड्याच्या सोमवार ते शनिवार असे गेलेले आहेत, म्हणजे सोमवारी पी टू गेलेला आहे, मंगळवारी पी थ्री गेलेला आहे, बुधवारी पी फाईव्ह गेलेला आहे, गुरुवारी पी सिक्स गेलेला आहे आणि शुक्रवारी पी फोर गेलेला आहे. आपल्याला प्रश्न विचारला आहे शुक्रवारी दिल्लीला कोण गेलाय, तर आपलं उत्तर येईल पी फोर शुक्रवारी दिल्लीला गेलेला आहे आणि शनिवारी कोण जाईल, पी वन जाईल. म्हणजे या पद्धतीने हे उत्तर आपलं बनणार आहे. ओके, चला जाऊयात पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक पाच. चला एक मिसिंग नंबरचं या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे, नंबर सिरीज दिलेली आहे. खालील प्रत्येक प्रश्नात बघा, इथे बघा खालील प्रश्नात गहाळ संख्या आपल्याला या ठिकाणी शोधायची. चार, सात, अकरा, अठरा, एकोणतीस, सत्तेचाळीस प्रश्नचिन्ह किंवा रिकामी जागा आहे एकशे तेवीस, एकशे नव्याण्णव. याच्यामध्ये जी रिकामी जागा आहे ते रिकाम्या जागी काय येईल हे आपल्याला सांगायचं. जी ब्लँक स्पेस दिसते ब्लँक स्पेसच्या जागी काय येईल, ब्लँक स्पेस जे दिसते ब्लँक स्पेसच्या जागी खालीलपैकी काय येईल, चार, सात, अकरा, अठरा, एकोणतीस, सत्तेचाळीस क्वेश्चन मार्क.
बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे जी सिरीज दिसते बघा, चार नंतर सात नंतर अकरा. तुम्ही जर बघितलं चार अधिक सात अकरा भेटते आपल्याला, सात अधिक अकरा अठरा भेटलं, अकरा अधिक अठरा एकोणतीस भेटलं, एक अठरा अधिक एकोणतीस सत्तेचाळीस भेटेल. आणि मग एकोणतीस अधिक सत्तेचाळीस केलं तर आपल्याला उत्तर काय भेटेल, शहात्तर भेटेल. शहात्तर भेटते म्हणजेच काय होईल रे, पहिला पर्याय इथे आपलं उत्तर असेल. आणि मग लॉजिक कुठला होता, मागील दोन संख्यांची जी बेरीज आहे ती तिसरी संख्या आपल्याला बघायला भेटते. फिबोनाची सिरीज याला आपण म्हणत असते. फिबोनाची सिरीज इथे आपल्याला बघायला भेटते आणि त्यानुसार उत्तर आलं आपलं सेव्हन्टी सिक्स. काय उत्तर येते आपलं, सेव्हन्टी सिक्स हे आपलं करेक्ट उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, Super Study Corner हे जे ऍप आहे, Super Study Corner या ऍपला तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर Super Study Corner ऍपला डाउनलोड करा, आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनललाही जॉईन व्हा. आणि आपण बघा जे एक सुपर पॅक आणलेला आहे, सुपर पॅकमध्ये आपल्याला सर्व एक्झामच्या दृष्टिकोनातून आपल्याला परीक्षेची जी तयारी आहे ती करता येणार आहे. आणि सर्व एक्झामसाठी तयारी करण्यासाठी एकच पॅक आहे जो की लोवेस्ट प्राइसमध्ये तुम्हाला Super Study Corner ॲपमध्ये भेटून जाणार आहे. ओके, चला आपण जाऊयात आता पुढील प्रश्न क्रमांक सहावा. बघा जे पायचार्ट आहे, पायचार्टवर आपल्याला प्रश्न दिलेला आहे, डेटा इंटरप्रिटेशनवर आधारित प्रश्न आहे. The following pie chart shows the monthly expenditure of family on food, house rent, clothing, education, fuel and miscellaneous. बघा जो एक पाय चार्ट दिलेला आहे, आता इथे फूड दिलेलं आहे, अन्न किती टक्के आहे तर तीस टक्के सांगितलेलं आहे. इथे अन्न तीस टक्के, अन्नावर खर्च झालेला आहे तीस टक्के. ठीक आहे, घर भाडे जे आहे हाऊस रेंट इथे दिलेलं आहे, घर भाडे वीस टक्के. बघा माहिती आपल्याला पूर्णपणे दिलेली आहे इथे. त्याच्यानंतर बघा कपडे क्लॉथिंगवर बारा टक्के खर्च झालेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं शिक्षण, एज्युकेशनवर अठरा टक्के खर्च दाखवलेला आहे. आणि फ्युएल इंधन जे आहे इंधनावर पंधरा टक्के खर्च दाखवलेला आहे. आणि मिसलेनियस इतर खर्च जो आहे इतर खर्च पाच टक्के दाखवलेला आहे. बरोबर. अच्छा, जर अन्नाचा खर्च नऊशे रुपये असेल तर शिक्षणाचा खर्च किती टक्के होता? अच्छा बघा हे टोटल आपण ज्यावेळेस बघतोय, आता अन्नाचा खर्च जो आहे, अन्नाचा खर्च दाखवलेला आहे नऊ हजार रुपये. आता अन्नावर किती खर्च होतोय, अन्न जे आहे अन्नावर खर्च दाखवलेला आहे तीस टक्के. अन्न जे आहे अन्नाचा खर्च दाखवलेला आहे तीस टक्के. ते तीस टक्के बरोबर आपल्याला किती दाखवलंय, नऊ हजार दाखवलेलं आहे. मग आपल्याला विचारलंय काय, शिक्षणाचा खर्च किती आहे. अच्छा, शिक्षणाचा खर्च किती आहे, अठरा टक्के. अच्छा, तीस टक्के बरोबर नऊ हजार आहे तर अठरा टक्के बरोबर किती हे काढायचे, तर अठरा टक्के बरोबर काय करणार आपण, नऊ हजार गुणिले अठरा भागिले तीस.
असं करू शकतो आपण. आणि या पद्धतीने जर आपण केलं तर बघा हे शून्य शून्य आपण एलिमिनेट केले, तीन त्रिक नऊ, शून्य शून्य हे राहिलं, म्हणजेच काय होईल तीनशे गुणिले अठरा. आता अठरा गुणिले तीन किती होणार रे? चोपन्न, आणि दोन शून्य लावून टाकले किती झाले रे? जे शिक्षणाचा खर्च जो आहे तो शिक्षणाचा खर्च आपल्याला किती आहे ते विचारलंय. तर शिक्षणावर जो खर्च जो होतोय मासिक खर्च तो होतोय पाच हजार चारशे रुपये. पाच हजार चारशे कुठे दिसतंय? पाच हजार चारशे दिसतंय आपल्याला इथे पर्याय सी. येस, ऑप्शन सी जे आहे ते ऑप्शन सी आपलं इथे करेक्ट उत्तर येईल. चला सर्व जे विद्यार्थी लाईव्ह आहेत पटापट रिप्लाय करायचंय. ठीक आहे, जे पुढील प्रश्न आहे पुढील प्रश्न डीआय वरच आधारित आहे, तर तोच सेम डीआय आहे, माहिती इथे विचारली आहे. The central angle of a sector for the expenditure on fuel in degrees is what? अच्छा, किती डिग्री आहे ते आपल्याला या ठिकाणी सेंट्रल अँगल आपल्याला या ठिकाणी काढायचं. Expenditure on fuel, expenditure on fuel. अच्छा, फ्युएलवर किती खर्च होतोय रे? पंधरा टक्के. अच्छा, डिग्री काढायचे आपल्याला फिफ्टीन फिफ्टीन पर्सेंट आपल्याला खर्च होताना या ठिकाणी दिसतंय फिफ्टीन पर्सेंट. मग आपण काय करू, फिफ्टीन पर्सेंट म्हणजे फिफ्टीन बाय हंड्रेड झालंय into three sixty degree angle काढायचे आपण या पद्धतीने काढूयात. अँगल अँगल काढूयात, किती अँगल भेटते आपल्याला ते बघूयात. बघा इथे झिरो झिरो आपण एलिमिनेट केले. ठीक आहे, फाईव्ह टू जा टेन, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, टू वन जा टू, टू एट जा सिक्स्टीन, म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस इथे झालं, अठरा त्रिक चोपन्न. म्हणजे जी डिग्री भेटेल आपल्याला ती किती भेटते? चोपन्न डिग्री भेटते. चोपन्न डिग्री हे आपलं उत्तर आहे. आणि चोपन्न डिग्री कुठे दिसते? Fifty four degree is option B. So option B is the correct answer. चलो तो आगे बढ़ते हैं नेक्स्ट क्वेश्चन की तरफ, क्वेश्चन नंबर एट. बघा आता इथे प्रश्न दिलेला आपल्याला, रीना, टीना आणि हिना यांनी एकाच वेळी एकाच दिशेने एकाच बिंदूपासून वर्तुळाकार क्रीडांगणाभोवती धावायला सुरुवात केलेली आहे. बघा तीन व्यक्ती आहेत, रीना आहे, टीना आहे, हिना आहे. रीना, टीना व हिना. ठीक आहे, एकाच दिशेने एकाच बिंदूपासून या ठिकाणी वर्तुळाकार धावायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. एक बिंदू आहे, या बिंदूपासून समजा ते सुरुवात करतायत. ठीक आहे, आणि पहिली एक फेरी रीनाने सत्तर सेकंदात पूर्ण केलेली आहे, टीनाने ती एकशे पाच सेकंदात पूर्ण केलेली आहे आणि हिनाने एकशे पंच्याहत्तर सेकंदात पूर्ण केलेली आहे. तर त्या तिघी किती वेळाने पुन्हा प्रारंभिक बिंदूजवळ भेटतील हा आपला प्रश्न आहे. म्हणजे बघा इथून सुरुवात केलेली आहे, या पद्धतीने इथून सुरुवात केलेली आहे, इथे आपल्याला या ठिकाणी पुन्हा त्याच बिंदू जवळ आपल्याला भेटायचं आहे, तर किती वेळाने भेटतील ते आपल्याला इथे काढायचं. तर बघा इथे आपण एलसीएम मेथड जी आहे, एलसीएम मेथड आपण यूज करणार.
आणि एलसीएम मेथडनुसार आपल्याला जे उत्तर आहे ते आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, चला आपण काढूयात. बघा समजा दोन ने भाग दिला, पस्तीस दोन्ही सत्तर, इथे एकशे पाच एकशे पंच्याहत्तर सेम राहिलं. ठीक आहे, अच्छा दोन ने इथे आता कुठल्या संख्येला भाग जात नाही, तीन ने जात आहे का, तर तीन ने घालूयात भाग. बघा तीन इथे काय भाग जात नाही, तीन त्रिक नऊ, तीन पाचशे पंधरा, इथे पस्तीसला भाग गेला. ठीक आहे, आठ पाच तेरा होतात, म्हणजे इथे तीन ने काय भाग जात नाही. चला आता पाच ने भाग घालूयात आपण, पाच सात पस्तीस, पाच सात पस्तीस, पाच त्रिक पंधरा, उरले दोन, पाच पाच पंचवीस. ठीक आहे, पुन्हा एकदा पाच ने भाग देऊ आपण, सात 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 भेटलं. ठीक आहे, मग आता सात ने भाग देऊयात, एक एक एक. अच्छा बघा रे, यांचा गुणाकार जो आहे तो एलसीएम आपल्याला भेटणार आहे. ठीक आहे, अच्छा बघूयात आता किती एलसीएम भेटते. दोन गुणिले तीन सहा, सहा पंचे तीस, तीस गुणिले पाच दीडशे, दीडशे गुणिले सात केलं तर एक हजार पन्नास भेटेल, है ना. बघा वन फिफ्टी इंटू सेवन, सात शून्य शून्य, सात पाच पस्तीस, सात एक सात, तीन दहा, एक हजार पन्नास सेकंद. अच्छा एक हजार पन्नास सेकंदाला जर आपण मिनिटामध्ये कन्वर्ट केलं, ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला जे उत्तर भेटेल ते किती मिनिटे भेटतील, सतरा मिनिटे तीस सेकंद आपल्याला भेटेल. कारण बघा सतरा गुणिले साठ केलं तर सात सहा बेचाळीस, सात एक सहा एक सहा आणि चार दहा, एक हजार वीस सेकंद म्हणजे सतरा मिनिटे झाली आणि उरलेले एक हजार पन्नास मधले उरलेले तीस सेकंद इथे राहिले, म्हणजेच काय झाले सतरा मिनिट तीस सेकंद जे आहेत, सतरा मिनिटे तीस सेकंदांनी ते एकत्र भेटणार आहेत. सतरा मिनिटे तीस सेकंद कुठे दिसतंय तर पर्याय डी आपल्याला दिसतंय, पर्याय डी करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, क्लिअर आहे? काही अडचणी तर नाही आहेत कोणाला? काही अडचणी असतील, काही कन्फ्युजन असेल तर जरूर कमेंट करा. आणि येस विद्यार्थी मित्रांनो बघा व्हिडिओ जे आहे ते शेअर देखील करा. आपण रेग्युलरली सेशन जे आहे ते घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, रेग्युलरिटी आपण मेंटेन करण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून बघा रोज तुम्हाला सेशन जे आहे ते बघता येतील. ठीक आहे, कुठलंही सेशन तुमचं मिस होणार नाही. हरी अप. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. प्रश्न क्रमांक नऊ या ठिकाणी मिसिंग नंबरवरचा प्रश्न दिलेला आहे. अच्छा बघा आपल्याला एक सर्कल दिलेला आहे ज्याचे आठ भाग केलेले आहेत आणि प्रत्येक भागामध्ये तीन तीन संख्या दिसत आहेत. इथे एक, दुसरी आणि इथे एक संख्या दिसते. अच्छा या संख्यांवरून ही संख्या बनली आहे की इकडची संख्या कुठली बनली आहे, मागची पुढची, अशा पद्धतीने काय लॉजिक लागलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं. आता तीन पाच आपल्याला दिसते, तीन आणि पाच. आपण माइंडमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व गोष्टी फिरत असतात, कारण मिसिंग नंबर म्हटलं तर काही वेगवेगळ्या पद्धतीने लॉजिक लावलं जात आहे.
ओके, मग आता कसं उत्तर काढायचं हे त्या ठिकाणी समजणं खूप गरजेचं आहे, ऑब्झर्वेशन खूप गरजेचं आहे. मधल्या संख्या बघितल्या तर मधल्या संख्या हे रिझल्ट वाटतंय आपल्याला, रिझल्ट वाटतंय आणि रिझल्ट जो आहे तो रिझल्ट काढायचं झालं तर बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार. आता तीन पाच बाजूच्या संख्या समोर चोवीस दिसते, इकडे पंधरा, इथे चौदा. तीन गुणिले पाच केलं तर पंधरा भेटताना दिसेल. आठ गुणिले तीन केलं तर चोवीस, चोवीस इथे दिसते, म्हणजे मागील कॉलम मध्ये किंवा मागील जो पार्टिशन आहे त्याच्यामध्ये ते गुणाकार दिसते. बघा दोन गुणिले सात केलं चौदा भेटेल जे की इथे दिसते. पाच गुणिले चार करून आपल्याला काय भेटेल मग वीस भेटेल, म्हणजे वीस इथे उत्तर यायला पाहिजे, बरोबर. काय उत्तर येईल वीस, जे की पर्याय बी दिसतंय. पर्याय बी जे आहे ते पर्याय बी आपलं अचूक उत्तर येईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात, प्रश्न क्रमांक दहावा. जे जे विद्यार्थी लाईव्ह आहेत कमेंट करा, जेणेकरून बघा मलाही समजेल की काय काय या ठिकाणी काही अडचणी असतील तर तेही तुम्ही कमेंट करू शकता. चला तर खालील प्रश्न जो दिलेले आहे, आता बघा ज्या संख्या दिलेल्या आहेत पाच संख्या आहेत, चारशे अठ्ठावीस, सातशे एकोणसत्तर, आठशे त्रेपन्न, सहाशे ब्याऐंशी, तीनशे अठ्ठ्याहत्तर अशा पाच तीन अंकी संख्या दिलेल्या आहेत. आपल्याला विचारले काय, if in each number all the digits are arrange in ascending order. आता जर प्रत्येक संख्येतील सर्व अंक चढत्या क्रमाने लावले असतील then which number will be the second lowest. Second lowest number कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. सेकंड लोवेस्ट नंबर आपल्याला सांगायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्व अंक जे आहेत ते असेंडिंग ऑर्डर म्हणजे चढत्या क्रमाने मांडायचे. म्हणजे जसं आपण इथे बघितलं चारशे अठ्ठावीसचं दोनशे अठ्ठेचाळीस होईल, सातशे एकोणसत्तरचं सहाशे एकोणऐंशी होईल, आठशे त्रेपन्नचा तीनशे अठ्ठावन्न होईल, इथे सहाशे ब्याऐंशीचा दोनशे अडुसष्ट होईल आणि तीनशे अठ्ठ्याहत्तर हे सेम सिक्वेन्स मध्ये राहील. मग आता सेकंड लोवेस्ट नंबर बघायचा आहे. ठीक आहे, सेकंड लोवेस्ट. अच्छा लोवेस्ट बघितली आपण तर दोनशे अठ्ठेचाळीस भेटते. सेकंड लोवेस्ट जी आहे, सेकंड लोवेस्ट आपल्याला भेटते दोनशे अडुसष्ट, म्हणजे सहाशे ब्याऐंशी या संख्येपासून बनणारी संख्या भेटली. पर्याय बी जे आहे ते पर्याय बी सहाशे ब्याऐंशी हे आपल्या इथे उत्तर येईल. अंडरस्टूड, क्लिअर? या पद्धतीने आपण काढू शकतो. किंवा बघा तुम्ही कशा पद्धतीने काढाल. सर्वात लहान संख्या पहिल्या पहिल्या संख्येमध्ये आपल्याला दोन भेटले, दुसऱ्यामध्ये सहा, तिसऱ्यामध्ये तीन, चौथ्यामध्ये दोन, पाचव्यामध्ये तीन. अच्छा आपल्याला सेकंड लोवेस्ट पाहिजे होतं, म्हणजे हे हे जे ऑप्शन्स आहेत सहा वाले, तीन वाले, तीन वाले, यांचा तर विचारच करायचा नाही आपल्याला. पहिला आणि चौथी जी संख्या आहे फर्स्ट अँड फोर्थ नंबर त्यांनाच बघायचं फक्त. मग इथे पहिली संख्या दोनशे अठ्ठेचाळीस भेटते, दुसरी दोनशे अडुसष्ट, म्हणजे सेकंड लोवेस्ट दोनशे अडुसष्ट वाली आहे, सहाशे ब्याऐंशी उत्तर द्यायचं. तर ही ट्रिक जी आहे किंवा ही ही जी मेथड आहे ही मेथड तुम्हाला एक्झाम मध्ये वापरायचं, जेणेकरून तुम्ही कमी वेळात तो प्रश्न जो आहे तो सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे, चला तर एक नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात आणि एक क्वेश्चन तुम्हाला होमवर्कसाठी देईल. बाकी आपले रेग्युलर सेशन जे सुरू होतील, सुरू राहतील, त्याच्यामध्ये उर्वरित प्रश्न जे आहेत ते आपण बघत जाऊ. पोलीस भरतीचेही आपण बघा जे जिल्हा निहाय जे पेपर्स आहेत बुद्धिमत्ता चाचणी असेल, अंकगणित असेल, मराठी असेल, सामान्य ज्ञान असेल, त्याचं डिस्कशन जे आहे ते आपण सुरू करणार आहोत. ओके, चला आता पुढीलपैकी कोणती आकृती भाऊ, पती आणि पुरुष, भाऊ, पती, पुरुष यांच्यातील सर्वोत्कृष्ट संबंध दर्शवते? अच्छा बघा, जे काही कोणाचा भाऊ जो आहे, काही भाऊ जे आहेत ते आता कोणाचे ना कोणाचा तरी पती असेल, कारण हे रिलेशन आहे, हे काय आहे ते रिलेशन आहे. अच्छा, भाऊ तोच पती असंही ते उलट्या पद्धतीने बिलकुल विचार करायचा नाहीये. ठीक आहे, म्हणजे बघा आता मी माझ्या बहिणीसाठी भाऊ आहे आणि माझ्या पत्नीसाठी काय आहे, पती आहे. म्हणजे कोणाचा तरी भाऊ जो आहे तो कोणाचा तरी पती आहे हे तर निश्चित आहे. म्हणजे काही भाऊ जे आहेत ते पती आहेत, ते मॅरिड आहेत आणि सर्व भाऊ तसेच सर्व पती काय असणार आहेत, पुरुष आहेत. म्हणजेच हे जे रिलेशन बनणार आहे ते या पद्धतीने बनणार आहे. आणि असा जो या ठिकाणी पर्याय जर आपण बघायला गेलो तर असा पर्याय आपल्याला कुठे भेटतंय, पर्याय बी. येस, ऑप्शन बी जे आहे ते ऑप्शन बी इथे अचूक उत्तर असणार. समजलं? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी मी तुम्हाला शिकवलेले आहेत. आणि हे प्रश्न बघा तुम्हाला नक्कीच आवडले असतील तर Super Study Corner हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि Super Study Corner app जे आहे ते Super Study Corner app देखील डाउनलोड करा. आणि यामध्ये बघा आपला एक सुपर पॅक आपण आणलेला आहे जो की लोवेस्ट प्राइसमध्ये सध्या मी अवेलेबल करून दिलेला आहे. ते तुम्ही जर जॉईन होताय एक वर्षामध्ये बघा एक वर्ष वैधता असणार आहे, एक वर्ष वैधतेसहित ते तुम्हाला भेटेल. कुठेही कुठल्याही प्लॅटफॉर्मवर कुठलीही बॅच तुम्हाला खरेदी करायची गरज लागणार नाही. एवढे मी तुम्हाला त्यामध्ये रेकॉर्डेड सेशन्स दिलेले आहेत, लाईव्ह सेशन्स ही होतील, तर बेस्ट कंटेंट जो आहे तो तुम्हाला त्यामध्ये भेटणार आहे. ठीक आहे, आणि गॅरंटीड या ठिकाणी selection oriented, exam oriented content जो आहे तो त्या सुपर पॅकमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर आजच ॲप डाउनलोड करा, नक्की जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सेशनचं नवीन टाइम जे आहे ते मी शॉर्टच्या माध्यमातून मी डेफिनेटली तुम्हाला कळवेल. आणि जे व्हॉट्सअपवर पोल घेतल्यानंतर बघा काय विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स येतोय, कुठल्या टायमिंगला क्लासेस पाहिजेत, त्यानुसार आपण त्या गोष्टी ठरवूयात. तर एक प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी देतोय, या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. आणि हे शॉर्ट सेशन घेतलेलं आहे जेणेकरून बघा विद्यार्थी आपल्या चॅनलला ज्यावेळेस पुन्हा जॉईन व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस आपण फुल फ्लेजमध्ये पूर्ण वेळ आपण सेशन जे आहे ते घेणार आहोत. ठीक आहे, कारण बरेच दिवसानंतर म्हणा किंवा महिन्यानंतर म्हणा मी लाईव्ह आलेलो आहे आणि त्यामुळे थोडंसं चेंजेस जे आहेत ते दिसणार आहेत. परंतु येस, लवकरच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आपले लिंक शेअर करत जा, जेणेकरून बाकी विद्यार्थी अवेअर होतील गणेश सरांचे सेशन स्टार्ट झालेले आहेत. ओके, चला तर भरभरून प्रेम तुमचं नक्कीच अपेक्षित आहे आणि ते नक्कीच मिळेल ही मला खात्री देखील आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.